यशवंतराव चव्हाणांच्या काळात शेकाप होता आणि यशवंतरावांची काँग्रेस होती आणि तरी त्यांचं, आणि नंतर यशवंतरावांनी शेकापच बरोबर घेतला पूर्ण. म्हणजे तसं काही मराठा समाजात अशी डिव्हिजन झालेलं नाही. आता ह्याच्यामध्ये काही 60-70 मराठा मोर्चा निघाले मोठाले, त्याचे विशेषतः थर्ड अँड फोर्थ लेअरचे मराठा ते जास्त होते आणि वरच्या मराठीचा पाठिंबा होता मराठा जातीमुळे पण लेअर तो होता. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की समाजाचं जातीयकरण जे होतं ते त्याच्या पलीकडे जाऊच शकत नाहीये. मराठा समाजाला आपली आयडेंटिटी टिकवायची तर अगेन्स्ट हुम? ब्राह्मण, पण त्यांची तर आता जीवनशैली त्यांच्यासारखी व्हायला लागली. त्याच्यानंतर सुशिक्षित आणि समृद्ध दलित, त्यांची जीवनशैली आता तशीच व्हायला लागली. त्यामुळे आता कधी नव्हे ते लोकांना आवडत नाही वर्गीय भाषा, पण आता वर्गीय पद्धतीने एकजुटी होत आहेत आणि त्याला मायक्रो किंवा छोट्या जातीच्या अस्मितेची जोड देऊन ते पाळलं जाते. त्यामुळे त्या गमतीवर का महाराष्ट्र विस्कटलेला आहे, कारण बाजूनी जाती अस्मिता पाळायचीच आहे, प्रत्यक्ष व्यवहार माझा वर्गीय आहे, व्यवहार वर्गीय, अस्मिता जातीय, आणि त्याच्यामुळे तो जुळत नाही ते बरोबर. आणि त्यामुळे शरद पवार, अजित पवार आणि हे सगळे मराठा हे सगळे एकत्र का येऊ शकत नाहीत, जाती पातळीवर येऊ शकत नाहीयेत. बरं, ते हिंदुत्ववादी नाही आहेत अजून तरी. अजित पवारांनी RSS कडे जाऊन नमस्ते सदा वत्सले म्हटलेलं नाही,
केलेलं नाही. नाही.
जरी ते भाजप बरोबर असले तरीही.
असले तरी.
आणि त्याच्याचमुळे त्यांना सगळ्यांना आत्मविश्वास वाटत नाही भाजपवाल्यांना.